नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या रुकडी बॅग हा सर्वसामान्यांचा ब्रँड म्हणून लोकप्रिय आहे. निराधार, गरीब, गरजू तसेच हुशार शालेय मुलींसाठी योजना राबवून त्यांना आधार देण्याचे काम केले असून त्यांची सामाजिक बांधिलकी कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. ते रुकडी बॅग-तांदळे परिवाराने आयोजित सत्कार सोहळ्यात बोलत होते. अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे उपाध्यक्ष अभिनंदन खोत होते. तांदळे परिवाराच्या वतीने नूतन खासदार धैर्यशील माने सत्कार, पत्रकार अनिल उपाध्ये सत्कार, गुणवंत विद्यार्थी सत्कार आणि निराधार कन्या दत्तक योजना, शिष्यवृत्ती योजना शुभारंभ, साप्ताहिक शिवसिद्ध खासदार धैर्यशील माने अभिनंदन विशेषांक प्रकाशन अशा विविध कार्यक्रमांचे संयुक्त आयोजन केलं जातं. यावेळी खासदार धैर्यशील माने म्हणाले, आदरणीय कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांच्या राजकीय प्रभावामुळे रुकडी गावची ओळख गल्ली ते दिल्ली अशी झाली. गावची प्रसिद्धी ही पूर्वी विळे, खुरपे, मिरची व्यापारी यामुळे तर सध्या रुकडी बॅगमुळे गावच्या लौकिकात भर पडली आहे. पूर्वी कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांनी तांदळे परिवाराला दिलेला आश्रय व मदतीचे ऋण फेडता यावे म्हणून त्यांच्याच नावे निराधार कन्या दत्तक योजना सुरू केली, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. भविष्यात माने कुटुंबीय रुकडी बॅग-तांदळे परिवाराच्या पाठीशी ठाम उभी असेल. स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी अनंत गोविंद तांदळे यांची प्रेरणा, सामाजिक बांधिलकीचा वारसा शिरीष व हरीश तांदळे बंधू निरंतर चालवतील याची मला खात्री आहे. या दोघांनीही आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या कर्तव्य भावनेतून लोकनेते कैलासवासी खासदार बाळासाहेब माने निराधार कन्या दत्तक योजना व स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी अनंत गोविंद तांदळे शिष्यवृत्ती योजना गोरगरीब मुलींसाठी राबवून समाजासमोर नवा आदर्श ठेवला आहे. या निमित्ताने तांदळे परिवाराने माझा यथोचित सत्कार केला, तसेच या लोकोपयोगी योजनांचा शुभारंभ माझ्या हस्ते झाला, याबद्दल त्यांचा मी ऋणी राहीन असे मत व्यक्त केले. यावेळी खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते गावातील निराधार 10 मुलींना शालेय साहित्याचा संच तसेच हुशार मुलींना रोख आर्थिक मदत देऊन या योजनांचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष, बी न्यूज प्रतिनिधी, शिवसिद्ध न्यूज चॅनलचे संपादक अनिल उपाध्ये यांना कोल्हापूर जिल्हा परिषदेचा आदर्श पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र पत्रकार संघाच्या हातकणंगले तालुका अध्यक्षपदी निवड झालेल्या पापालाल संधी यांचाही सन्मान करण्यात आला. अत्यंत अवघड अशा CA परीक्षेत यश संपादन केलेल्या पूजा महावीर पाटील हिचाही सत्कार करण्यात आला. यावेळी साप्ताहिक शिवसिद्धच्या खासदार धैर्यशील माने अभिनंदन अंकाचे प्रकाशन खासदार धैर्यशील माने यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन खासदार माने यांना देण्यात आले.
याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिनंदन खोत यांनी भविष्यात धैर्यशील माने हेच परमनंट खासदार म्हणून नावारूपाला येतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत, तंटामुक्तीचे अध्यक्ष अमोल दत्त कुलकर्णी, पोलीस पाटील कविता कांबळे, राजू अपराध, बबलू मकंदार, शमुवेल लोखंडे, अतिग्रेचे सरपंच सुशांत वड, विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, माने गटाचे कार्यकर्ते व समस्त तांदळे परिवार उपस्थित होता. यावेळी प्रास्ताविक मधुरकर वायदंडे, उपस्थितांचे स्वागत भगवानराव पोळ तर शेवटी आभार शिरीष तांदळे यांनी मानले.
पण तांदळे परिवारांनी जो या ठिकाणी आजचा सत्कार घेत असताना एक विशेष हेतू त्याच्या पाठीमागचा ठेवला, तो माझ्या मनाला अत्यंत भावनाचा होता. आणि ह्या गावातल्या खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या विषयांपासून वंचित पिढी राहू नाही शकते, त्याच्या पाठीशी आधार होण्याचं काम या ठिकाणी तांदळे परिवार करतोय. आणि त्यामध्ये माने साहेबांच्या नावाची कन्या दत्तक योजना, तांदळे साहेबांच्या नावाची शिष्यवृत्ती योजना, ह्या दोन महत्वाकांक्षी योजना या निमित्ताने या ठिकाणी होत आहेत. याचा हृदयस्पर्शी कार्यक्रम आज आपण या ठिकाणी. रुकडी बॅगचं जर तुम्ही ब्रीदवाक्य बघितलं तर त्यामध्ये we carry your dreams असं तुमचं ते ब्रीदवाक्य आहे. म्हणजे तुमच्या स्वप्नांचं ओझं आम्ही वाहतो असं त्याचा अर्थ आहे. स्वप्न लहान असत नाही, त्या चिमुकल्या खांद्यांवरची जी बॅग आहे ना त्याच्यामध्ये फार मोठी स्वप्न लपलेली आणि परमेश्वरानं ते खांदे मजबूत करावे याच्यासाठी त्या पुस्तकाचं ओझं जरी आज जास्त वाटत असेल तरी सुद्धा त्याला सांभाळणारी रुकडी बॅग त्यांच्या पाठीवर आयुष्यभर एका मायेच्या सावलीसारखी त्या ठिकाणी राहते. आणि त्या निमित्तानं रुकडीचं नाव त्यांच्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांची एक ओळ आहे, भिऊ नकोस मी तुझ्या, पण शाळेत जाणाऱ्या मुलाच्या पाठीशी काय रुकडी बॅग ही त्या चिमुकल्याच्या पाठीशी त्या मुला मुलीच्या असती. आणि माझा खासदार म्हणून नव्हे, रुकडीचा नागरिक म्हणून पूर भरून येतं की रुकडी गावचं नाव स्वप्नांची ओझी वाहत असताना एखाद्या वडिलाचं स्वप्न असतं की आपल्या मुलाचं कल्याण व्हावं आणि त्याच्यासाठी तो रात्रंदिवस जो धरत असतो. तिच्या माऊलीचं स्वप्न असतं की माझ्या नवऱ्याचं पोट उपाशी राहू नये, ती जी बॅग ऑफिसला घेऊन जातो ती रुकडी बॅग असते, त्याच्यात ऑफिसचा डबा ज्या बॅगेत जातो तो रुकडीचा बॅगचा डबा असतो. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणाऱ्यापासून ते अगदी सफाई कामगारापर्यंत ज्या ज्या लोकांच्या खांद्यावर मला त्या ठिकाणी रुकडी बॅग दिसती त्यावेळी माझ्या रुकडीचं नाव तिथपर्यंत जाऊन पोहोचलंय याचा सार्थ अभिमान मला त्या ठिकाणी असतो. आणि ते तांदळे परिवारामुळं हे शक्य होऊ शकलं. आणि जन्मभूमी आणि कर्मभूमी यामधला जो खरा अर्थ असतो तो कर्मानं माणूस ओळखला जातो. स्वतंत्र सैनिक एका गावापुरता असतो का?
ज्या घराला स्वतंत्र सैन्यांचा इतिहास आहे ते एका गावापुरतं किंवा एका मर्यादेपुरतं चौकटीत राहू शकत नाही, त्याला सर्वव्यापी असावं लागतं. आणि आज त्यांच्या नावानं शिष्यवृत्ती करण्याचं काम जी या ठिकाणी योजना केली, एका दृष्टिकोनातून त्यांनी केलेल्या लढ्यामुळे आज आपण या स्वतंत्र भारतामुळे मध्ये आपण या ठिकाणी वावरू शकतोय, बोलू शकतोय. पण मी तांदळे कुटुंबांचं मनापासून अभिनंदन करेन की शासनानंच सगळं करावं ही अपेक्षा असणारा जो समाज असतो तो खऱ्या अर्थानं प्रगल्भ आहे की नाही. शासनावर अवलंबून राहून शासनानं हे करावं म्हणणारे अनेक लोक आहेत, पण शासनाच्या बरोबरीनं मी माझं कर्तव्य केलं पाहिजे ह्या भावनेतनं ज्यावेळी तांदळे परिवाराने हा उपक्रम हातामध्ये घेतला त्याला मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन, कारण निराधाराचा आधार होण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. आणि अशा चांगल्या उपक्रमाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आपण यामध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. गावातला जो असतो सत्कार किंवा आपल्या लोकांनी केलेला सत्कार हा कायम स्मरणात राहतो आणि तो आपुलकीचा सत्कार असतो. मगाशी वायदंडे सर म्हणत होते ते खरं आहे की प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मागवून घेऊन वारकऱ्यांना बॅग लागली. वारकऱ्यांनी किती बॅग्स? 2500 बॅग्स त्या ठिकाणी वारकऱ्यांनी मागवून घेतल्या. अचानकपणे त्यांना ऑर्डर येते आणि 2000, 3000, 4000 बॅग्स पाहिजेत म्हणून त्या ठिकाणी प्रोडक्शन करायचं. या निमित्तानं गावातल्या लोकांची रोजगार निर्मिती त्या ठिकाणी होते. प्रोडक्शन लाईन त्यांची इतकी आता स्ट्रॉंग झालेली आहे की दिवसाला सुद्धा किती आता 500 ते 600 बॅग्स एका दिवशी ते या ठिकाणी त्यांच्या प्रोडक्शन लाईन मध्ये घेऊ शकतात.
500 ते 600.
आणि ह्या दोन्ही भावांनी या ठिकाणी वडिलांनी सुरुवात केलेली, एका भावानं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाढ टाकली आणि ज्यावेळी कुटुंब जीव ओतून त्यामध्ये उतरतं त्यावेळी तांदळे कुटुंबीय या ठिकाणी त्याच्यामध्ये आता रात्रंदिवस राबतायत. आणि कुटुंब म्हणून ज्यावेळी आपण एखादा विषय हातामध्ये घेतो तर त्याला यशाला काही अडचण येत नाही, याचं एक मूर्तिमंत उदाहरण तांदळे कुटुंबियांनी या ठिकाणी घालून दिलंय. मी मनापासून या कुटुंबाचं अभिनंदन या ठिकाणी करतो. मी ज्यावेळी पंतप्रधानांना भेटलो कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये त्यावेळी त्यांना बाळूमामांची मूर्ती भेट दिली. निवडून गेलो आणि पहिल्यांदाच भेटायला गेलो होतो त्यावेळी स्वामी समर्थांच्या. आत्ता ज्यावेळी मी भेटायला जाईन त्यावेळी रूकडी बॅग घेऊन देणार, कारण पंतप्रधानाकडे माझी आमच्या गावची बॅग राहिली पाहिजे. आणि त्यातच जे काही दिलं ते त्यातच. रुकडी बॅगची मला एकही ऍडव्हर्टाईज होर्डिंगवर दिसलेली कुठेही मला रुकडी बॅग्स किंवा दोन शाळेचे विद्यार्थी किंवा त्याचा युनिफॉर्म, त्याची पुस्तकं या नसलेली काही काही नाही, तरी सुद्धा रुकडी बॅग दिवसाला 600 ते 700 बॅग्स प्रोडक्शन लाईन मध्ये त्या ठिकाणी जाते. हे फक्त वर्ड ऑफ माउथ आहे. रुकडी ही स्वतः एक ब्रँड झाली पाहिजे आणि इथं जे काय मिळतंय ते क्वालिटीच असतंय, त्याला दुसरं नावच नाही, त्याला क्वालिटी हेच नाव असतं.
घरात बसून आपण विचार करतोय काय नाही, आता नातवंड सांभाळावी, घर चालवावं तर कशासाठी, आता पोरं मोठी हाताशी आलेली आहेत. पण रिटायर झालेल्या माणसानं त्यावेळी चालू केलेला व्यापार त्यांच्या मुलांना तो एका गाडीवर नेला, त्या गाडीच्या 4 गाड्या झाल्या आणि त्या गाडीचा आता तो रथ तयार झालाय आणि तो रथ सर्व दूर या ठिकाणी जाऊन पोहोचलाय. मल्टीनॅशनल कंपनीजच्या ज्या बॅग असतात त्याचं सुद्धा या ठिकाणी जी क्वालिटी आहे त्या अनुषंगानं आपल्या गावातल्या ह्या बॅगची त्या ठिकाणी क्वालिटी तयार होते. मला निश्चितच आनंद आहे की नुसतं आपला व्यवसाय बघणारे लोक अनेक आहेत, पण आपला व्यवसायातनं जे उत्पन्न तयार होतं त्यातनं समाजकार्यासाठी आपला एक वाटा आपला ठेवला पाहिजे आणि त्यातनं या ठिकाणी या सगळ्या व्यवस्थेला बळकटी दिली पाहिजे. हा विचार करणारे लोक भैया अतिशय कमी आहेत आणि तांदळे कुटुंबियांनी कायमपणे तो या ठिकाणी दुवा जपलाय. स्वतंत्र सैनिकाच्या कुटुंबाला हा एक अशा पद्धतीचा लौकिक आणि एक वेगळ्या पद्धतीचा या निमित्तानं आदर्श या मुलांनी या ठिकाणी तयार करून दिलाय. स्मार्ट सिटीज तयार करण्यापेक्षा स्मार्ट विलेजेस तयार झाली पाहिजे आणि ती स्मार्ट विलेजेस तुमच्या आमच्या विचारातल्या या ठिकाणी तयार होऊ शकतील. आपल्याला या सगळ्या व्यवस्थेमध्ये आपलं योगदान देणं गरजेचं आहे आणि त्या योगदानाची पहिली सुरुवात आपण या ठिकाणी पुस्तकं देऊन त्यांना बॅग देऊन त्या ठिकाणी करताय. मी तांदळे परिवाराचं या ठिकाणी मनापासून आपण या ठिकाणी सगळ्यांनी टाळ्या वाजवून सगळ्यांनी एकदा त्यांचं अभिनंदन करूया.